फेकू खासदार बोलका पोपट तुमच्या आमच्या कामाचा नाही, शिवाजी आढळराव पाटील यांच्या प्रचार सभेतून आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा घणाघात. उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारानिमित्त खेड तालुक्यामध्ये आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खेड तालुक्यातील अनेक गावांच्या गावभेट दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी येलवाडी गावठाण या ठिकाणी फटाक्याच्या आतिषबाजीत आणि डीजेच्या जल्लोषात धमाकेदार स्वागत व माता भगिनींकडून औक्षण करण्यात आले. ग्रामदैवत रोकडोबा महाराज आणि मारुती मंदिर तसेच भागीरथी माता मंदिरात जाऊन माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी दर्शन घेतले. यावेळी महाळुंगे, खालुंबरे, येलवाडी, सांगुर्डी, कानेवाडी येथील पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रस्ताच पिकला नाही तिथे कांद्यावर बोलावं, ज्या परिसरात दूधच नाही त्या परिसरात दुधावर बोलावं. आता प्रश्न राहिला असा की बेरोजगार, मी इंडस्ट्रीतला माणूस आहे, तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो, तुमच्याकडच्या बेकारांची यादी द्या आणि उद्यापासून काम करायला सांगा, माझी तयारी लावा. आज सी एन सी ऑपरेटर नाही, व्ही एम सी ऑपरेटर नाही, वेल्डर नाही, फिटर नाही, सगळ्या कंपनीच्या दारामध्ये हे लागल्यात. आज बिहारचे आणि युपीचे लोक निघून गेले, अनेक कंपन्यामध्ये आज कामगार नाहीत अशी परिस्थिती आहे. मग खासदारांना हे माहिती आहे की नाही? खासदारांचा स्क्रॅपचा धंदा आहे, खासदारांचा लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे. आता तुम्हाला तुम्ही या सगळ्या परिसरामध्ये इंडस्ट्रीवाल्यांना माहि भेटताय, त्यांच्याकडनं जगदंबा प्रतिष्ठानला देणगी सुद्धा घेताय, तुम्हाला सगळं माहिती आहे. मग तुम्ही का नाही कंपनीचा मेळावा घेतला, का बेरोजगारला रोजगार दिला नाही? तुम्ही काहीच केलं नाही. तुम्ही फक्त सरकारच्या नावाने खडी फोडायचं काम करता आणि तुम्ही मात्र निष्क्रिय तुमची लपवण्याचं काम करता. असा फेकू खासदार नुसता बोलका पोपट तुमच्या माझ्या कामाचा नाही. आणि म्हणून माझी आपल्या विनंती राहणार. ठीक आहे, दादांचे आमचे विचार वेगळे होते, ते वेगळ्या पक्षात होते, मी वेगळ्या पक्षात, ते काम तर करत होते, लोकांच्या अडीअडचणी सर्व होते. हा पक्ष गेला साडेचार वर्षात परत आलाच नाही. मग इथं ट्रान्सफॉर्मर झाला, आम्हाला गरज आहे. इथं पा लाईट दिली, आम्हाला गरज आहे. रस्ता नाही, आम्ही सांगतो. पिण्याचं पाणी नाही, आम्ही सांगतो. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी कधी लक्ष घातलं तेवढं तरी सांगा ना. कधीच लक्ष घातलं नाही. असा निष्क्रिय खासदार आता आपल्याला परत त्याला जो छंद आहे नाटकाचा किंवा चित्रपटाचा तिथंच पाठवायचा, इथं कामाचा राहिला नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे, ज्याने कामच केलं नाही, लोकांच्या विकासाचं त्याला घेणं गेलं नाही, केवळ नाटकीपणा करायचा, लोकांना गंडवायचं काम करायचं, असा खासदार आता आपल्याला परत संसदेत पाठवायचा नाही. त्याच्या उलट अनुभवी काम करणारा, तुमच्या आमच्या हाकेला ओढ देणारा अशा प्रकारचा खासदार म्हणजे आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना उद्याच्या तेरा तारखेला आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचं. दादाचं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळच्या समोरचं बटन दाबा आणि दादा.
सचिन वायासह नंदू बोराडे, star Maharashtra news, खेड, पुणे.